अंजनगाव बारी येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजनगाव बारीतील शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अंजनगाव बारी पारडी रोडवरील तेलईमाता पूल वाहून गेल्याने पुलाच्या वरून पाणी दुथडी भरून वाहत असून निदानजी महाराज रेल्वे पुलाला पूर आल्याने परिसरातील गैबीशाह तलाव व कुंडेश्वर तलावातही पाण्याचा विसर्ग वाहत आहे. अंजनगाव बारी इथे झालेल्या विजेच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे येथील शेतकरी प्रकाश दातीर व परिसरातील कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जवळपास 90% कांद्याचे पीक नष्ट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मुसळधार झालेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शिवारात बांधारे फुटल्याने पिकांना पाणी देणारे बांधाऱ्याचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. सर्वत्र झालेल्या नुकसानीची पाहणी करून योग्य ती आर्थिक मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांना संबंधित कृषी विभागांना केली आहे. रविवारी झालेल्या मुसळधार व वादळी वाऱ्यामुळे अंजनगाव बारी येथील आडगाव बुजुर्ग शिवारातील शेतकरी तुळशीराम आखरे व जवळीक शेतकऱ्यांचे सोलर पॅनल नष्ट झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीची पाहणी करून मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केलेली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.